श्री गणेशाय नमः. कर्क राशीच्या जातकांनो, कर्क राशीच्या जातकांनो, कर्क राशीच्या जातकांनो, 2025 सालाचा अंत हा केवळ एका वर्षाचा शेवट नसून एका युगांतकारी परिवर्तनाची नांदी ठरणार आहे. थोर भविष्यवेत्ते आणि अनुभवी गुरुजींनी ग्रहांच्या अत्यंत जटिल आणि भयानक स्थितीचा अभ्यास करून हा इशारा दिला आहे. गुरुजींच्या मते वर्षाचे शेवटचे 3 दिवस हे काळाच्या उदरात दडलेल्या एका महाप्रलयासारखे असतील. आकाशमंडळात ग्रहांची अशी काही मोठी उलथापालथ होणार आहे ज्याने संपूर्ण सृष्टी हादरून जाईल. जमिनीच्या पोटातून उमटणारे भूकंपाचे ते अनाकलनीय आवाज आणि नभामधून मिळणारे संकेत हे केवळ नैसर्गिक नसून तुमच्या आयुष्यात येणाऱ्या एका मोठ्या वादळाची चाहूल आहेत. 28 डिसेंबरला येणारी ती काळरात्रीसारखी दुर्गाष्टमी आणि 31 डिसेंबरची मोठी एकादशी, या दोन तिथींच्या चक्रव्यूहात काळ आपले रूप बदलणार आहे असे गुरुजींचे स्पष्ट भाकीत आहे. या काळात नेमके काय घडणार, कोणती शक्ती तुम्हाला वाचवणार आणि कोणता दैवी कोप तुम्हाला संकटात टाकणार, हा सस्पेन्स इतका गडद आहे की प्रत्येक क्षण श्वास रोखून धरायला लावणारा असेल. गुरुजी सांगतात की कर्क राशीच्या जातकांसाठी ही वेळ अग्निपरीक्षेची आहे. तुमच्या आजूबाजूला अशा काही अनाकलनीय घटना घडतील ज्याची तार्किक उत्तरे विज्ञानाकडेही नसतील. भीतीचे हे सावट तुमच्या उंबरठ्यापर्यंत येऊन ठेपले आहे हे विसरू नका. पण कर्क राशीच्या जातकांनो, या भीती आणि विनाशाच्या सावटाखालीच 5 अत्यंत विस्मयकारक चमत्कार दडलेले आहेत. गुरुजींनी वर्तवल्यानुसार हे चमत्कार अशा लोकांसाठी असतील जे निसर्गाच्या या संकेतांना ओळखतील. तुमच्या आयुष्याचा पूर्ण कायापालट करणारी ही वेळ आहे. जुने संकटांचे डोंगर कोसळणार की तुम्ही स्वतः त्या ढिगाऱ्याखाली दबले जाणार, हे सर्व त्या शेवटच्या 72 तासांतील तुमच्या कर्मावर आणि गुरुजींनी सांगितलेल्या उपायांवर अवलंबून असेल. काळ आता उलटी गिनती सुरू करत आहे. सावध राहा, कारण जे डोळ्यांना दिसतीये त्यापेक्षा कितीतरी भयानक आणि अद्भुत गोष्टी पडद्यामागे घडत आहेत. गुरुजींनी सांगितलेली ही भविष्यवाणी खोटी ठरत नाही, त्यामुळे हलक्यात घेऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्यावर बाबा भोलेनाथाचा आशीर्वाद सदैव राहो. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी दिलेल्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करणे आता तुमच्यासाठी सर्वात मोठी चूक ठरू शकते. आकाशात शनी आणि मंगळाची अशी काही विषारी युती होत आहे जिच्या प्रभावाने पृथ्वीच्या अंतरंगात प्रचंड हालचाली सुरू झाल्या आहेत. गुरुजी सांगतात की हे शेवटचे 3 दिवस पृथ्वी तत्वासाठी अत्यंत घातक आहेत. जमिनीच्या खोल थरातून येणारे ते गूढ आवाज आणि अचानक जाणवणारी अस्वस्थता हा केवळ योगायोग नाही, हा तो मोठा भूकंप आहे ज्याची टांगती तलवार तुमच्या डोक्यावर आहे. कर्क राशीचा स्वामी चंद्र हा मनाचा कारक असल्याने या भौगोलिक धक्क्यांचा पहिला परिणाम तुमच्या मानसिकतेवर होईल, ज्यामुळे तुम्हाला अनामिक भीती आणि घबराट जाणवू लागेल.
कर्क राशीच्या जातकांनो, ग्रहांची ही उलथापालथ केवळ जमिनीलाच नाही तर तुमच्या आयुष्याच्या पायालाही मुळापासून हादरवून सोडणार आहे. गुरुजींच्या मते राहूची वक्री दृष्टी तुमच्या राशीवर पडल्यामुळे एक प्रकारचे भ्रमिष्ट वातावरण निर्माण होईल. तुम्हाला भास होतील, स्वप्नात विचित्र संकेत मिळतील आणि कदाचित तुमच्या घराच्या भिंतींना तडे गेल्यासारखे भयावह अनुभवही येऊ शकतात. निसर्गाचा हा प्रकोप हे दर्शवत आहे की जुन्या काळचा अंत जवळ आला आहे. जे लोक अहंकाराने वागत आहेत त्यांचे साम्राज्य या भूकंपात पत्त्याच्या बंगल्यासारखे कोसळून पडेल, असा गुरुजींचा स्पष्ट आणि कठोर इशारा आहे. कर्क राशीच्या जातकांनो, या 72 तासांच्या काळरात्रीत जेव्हा ग्रहांचे तांडव शिखरावर असेल तेव्हा स्वतःचे रक्षण करणे हेच तुमचे पहिले कर्तव्य असेल. हा काळ केवळ भौतिक भूकंपाचा नाही तर तो तुमच्या कर्माचा हिशोब चुकता करण्याचा आहे. गुरुजी म्हणतात की जेव्हा जमीन थरथरेल आणि दिशाहीन वारं सुटेल तेव्हा तुमच्या संयमाची खरी परीक्षा असेल. या विनाशाच्या सावटाखाली जो स्वतःला स्थिर ठेवेल तोच पुढच्या 5 चमत्कारांचा साक्षीदार होऊ शकेल. सावध रहा, कारण काळ आता अशा वळणावर उभा आहे जिथे एक छोटीशी चूक तुम्हाला मृत्यूच्या छायेत लोटू शकते किंवा एक योग्य निर्णय तुम्हाला या संकटातून सुखरूप बाहेर काढू शकतो. कर्क राशीच्या जातकांनो, 28 डिसेंबर 2 ती रात्र सामान्य नसेल तर ती साक्षात महाकालीच्या जागराची आणि प्रलयाच्या उंबरठ्याची रात्र असेल. गुरुजींच्या मते या दिवशी आकाशात मंगळ आणि केतूचा असा काही विघातक संयोग होत आहे जो आदिशक्तीच्या रौद्र रूपाला आवाहन करेल. ही दुर्गाष्टमी तुमची परीक्षा पाहणारी ठरेल. गुरुजी स्पष्टपणे सांगतात की ज्यांनी आजवर निसर्गाचा अवमान केला आहे किंवा दुर्बलांना त्रास दिला आहे त्यांच्यासाठी ही अष्टमी विनाशाची ठिणगी टाकणारी ठरेल. वातावरणात एक प्रकारचा जडपणा जाणवेल आणि तुमच्या घराच्या कोनाकोपऱ्यात एखाद्या अदृश्य शक्तीचा वावर असल्याचा भास होईल, जो तुम्हाला श्वास रोखून धरायला लावेल. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार या दिवशी घराबाहेर पडणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे ठरू शकते. अष्टमीच्या मध्यरात्री जेव्हा ग्रहांची स्थिती अत्यंत संवेदनशील असेल तेव्हा अचानक निर्माण होणारी वादळे आणि विजांचा कडकडाट हा निसर्गाचा कोप दर्शवेल. कर्क राशीच्या जातकांसाठी ही वेळ अग्निपरीक्षेची आहे, कारण तुमच्या राशीवर चंद्राचे आणि अष्टम भावातील पापाग्रहांचे सावट असेल. गुरुजी सांगतात की या दिवशी तुमची एखादी अत्यंत प्रिय वस्तू किंवा व्यक्ती धोक्यात येऊ शकते, ज्यामुळे तुमच्या मनात भीतीचा थरकाप उडेल. पण लक्षात ठेवा, हा भीतीचा पडदा केवळ त्यांनाच दिसेल जे आंतरिक शक्तीने कमकुवत आहेत. कर्क राशीच्या जातकांनो, या घोर अंधारात आणि विनाशाच्या छायेत केवळ शक्तीची भक्तीच तुम्हाला तारू शकते. गुरुजी म्हणतात की 28 डिसेंबरच्या या रात्री जर तुम्ही आई दुर्गेची मनापासून आराधना केली तर तो कोप कृपेत बदलू शकतो.
हा सस्पेन्स आहे की या दिवशी तुमच्या आयुष्यातील एखादे मोठे गुप्त संकट अचानक समोर येईल, पण त्याचवेळी देवीच्या कृपेने ते नष्टही होईल. जो संकटात स्थिर राहून आई दुर्गेचे स्मरण करेल त्याला त्या काळरात्रीतही प्रकाशाचा एक किरण दिसेल. सावध रहा, कारण या रात्री निसर्ग कोणाला शिक्षा देणार आणि कोणावर आशीर्वादाचा वर्षाव करणार हे त्या क्षणीच ठरेल. कर्क राशीच्या जातकांनो, 31 डिसेंबर 2000 रात्र साधी 31ची पार्टी नसेल, तर ती साक्षात काळाचा हिशोब चुकता करणारी मोठी एकादशी असेल. गुरुजींच्या दिव्यदृष्टीनुसार या दिवशी ग्रहांची अशी काही अजब रचना होणार आहे की जी गेल्या 100 वर्षांत कधीही पाहिली गेली नाही. जगासाठी हे नवीन वर्षाचे स्वागत असेल, पण कर्क राशीसाठी हे कर्माच्या फळाचे उघडले जाणारे खाते असेल. गुरुजी सांगतात की मध्यरात्रीच्या त्या गडद अंधारात जेव्हा घड्याळाचे काटे 12वर एकत्र येतील, तेव्हा आकाशातून एक गूढ ऊर्जा पृथ्वीवर अवतरेल. ही ऊर्जा तुमच्या आयुष्यातील जुन्या दुःखद अध्यायाचा अंत करेल की तुम्हाला आणखी मोठ्या संकटात टाकेल, हे त्या क्षणी ठरेल. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी एक अत्यंत भयानक इशारा दिला आहे की या एकादशीच्या रात्री चंद्राची स्थिती 0 अंशावर जाणार आहे. याचा अर्थ असा की तुमचे मन आणि बुद्धी पूर्णपणे निसर्गाच्या स्वाधीन असेल. या काळात घरामध्ये किंवा परिसरात एखादी विचित्र घटना घडण्याची शक्यता आहे, जी तुम्हाला विचार करायलाही वेळ देणार नाही. ही एकादशी अशा लोकांसाठी काळरात्री ठरेल जे केवळ मौजमजेत मग्न असतील. गुरुजींच्या मते 31 डिसेंबरच्या त्या शेवटच्या प्रहरात एक असा सस्पेन्स दडलेला आहे जो तुमच्या कुटुंबाच्या भविष्याला पूर्णपणे कलाटणी देईल. एखादा जुना शाप किंवा घरातील वास्तुदोष या रात्री आपले डोकेवर काढू शकतो, ज्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण होईल. कर्क राशीच्या जातकांनो, या घोर कलियुगात ही एकादशी तुमच्यासाठी रक्षणकर्ता म्हणूनही उभी राहू शकते, जर तुम्ही गुरुजींनी सांगितलेल्या सावधगिरीचे पालन केले. जेव्हा जग कोलाहलात असेल तेव्हा तुम्ही शांत राहून विष्णूच्या चरणी लीन होणे गरजेचे आहे. गुरुजी म्हणतात की ही एकादशी तुमच्या आयुष्यातील एका मोठ्या चमत्काराची पहिली पायरी आहे. मध्यरात्रीच्या त्या भयावह शांततेत तुम्हाला एखादा असा संकेत मिळेल जो केवळ तुमच्यासाठीच असेल. तो संकेत ओळखलात तर 2027चा सूर्योदय तुमच्यासाठी सोन्याची पहाट घेऊन येईल. अन्यथा त्या भूकंपाच्या धक्क्यातून आणि ग्रहांच्या तांडवातून सावरणे तुम्हाला अशक्य होऊन बसेल. सावध रहा, कारण 31 डिसेंबरची ही रात्र तुमच्या नशिबाचा अंतिम निकाल लिहिणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या दिव्यदृष्टीने असे पाहिले आहे की 2072 तासांतील महाप्रलयातून केवळ विनाशच येणार नाही, तर तुमच्यासाठी 5 असे महाचमत्कार घडतील जे विज्ञानाच्या पलीकडचे असतील.
पहिला चमत्कार म्हणजे अकल्पित धनवर्षाव. गुरुजी सांगतात की जेव्हा ग्रहांची मोठी उलथापालथ होईल तेव्हा तुमच्या नशिबाचे बंद कप्पे अचानक उघडतील. अनेक वर्षांपासून अडकलेले पैसे किंवा पूर्वजांची एखादी गुप्त संपत्ती अशा मार्गाने तुमच्याकडे येईल की तुम्हाला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. हा पैसा केवळ तुमच्या गरजा भागवणार नाही, तर तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य मुळापासून उपटून टाकेल. कर्क राशीच्या जातकांनो, दुसरा चमत्कार तुमच्या आरोग्य आणि जीवनाशी संबंधित असेल. गुरुजींनी वर्तवल्यानुसार ज्या जातकांना असाध्य आजारांनी ग्रासले आहे किंवा ज्यांच्यावर मृत्यूचे सावट आहे त्यांना या 3 दिवसांत साक्षात यमराजाच्या दारातून परत आणले जाईल. भूकंपाच्या त्या भीतीदायक वातावरणातही तुमच्या शरीरात एक अशी दैवी ऊर्जा प्रवेश करेल जी तुम्हाला पूर्णपणे व्याधीमुक्त करेल. हा एक संजीवनी चमत्कार असेल जो केवळ कर्क राशीच्या नशिबात या ग्रहांच्या तांडवामुळे लिहिला गेला आहे. डॉक्टर ज्याला अशक्य म्हणतील तिथे देवाची कृपा काम करेल. कर्क राशीच्या जातकांनो, तिसरा चमत्कार तुमच्या हरवलेल्या आनंदाचे पुनरागमन हा असेल. गुरुजी म्हणतात की 28 ते डिसेंबर 31 दरम्यान तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती किंवा वस्तू परत येईल जिची तुम्ही आशा सोडून दिली होती. 10 ते 20 वर्षांपूर्वी दुरावलेले जवळचे नातेवाईक किंवा हरवलेली अत्यंत मौल्यवान वस्तू अचानक तुमच्यासमोर येईल. हे घडताना काळ जणू काही मागे सरकल्याचा भास तुम्हाला होईल. हा चमत्कार केवळ योगायोग नसेल, तर दुर्गाष्टमीच्या दिवशी शक्तीने तुम्हाला दिलेली ती एक भेट असेल जी तुमच्या डोळ्यांत आनंदाश्रू आणेल. कर्क राशीच्या जातकांनो, चौथा चमत्कार म्हणजे शत्रूंचा समूळ नाश. गुरुजींनी स्पष्टपणे सांगितले आहे की जे गुप्त शत्रू तुम्हाला आतून पोखरत होते किंवा जे तुमची प्रगती रोखण्यासाठी काळी जादू आणि कारस्थाने करत होते त्यांचा अंत या ग्रहांच्या उलथापालथीमुळे होईल. निसर्गाचा तो भूकंप तुमच्या शत्रूंच्या क्रूर हेतूंना जमिनीखाली गाडून टाकेल. तुम्हाला काहीही न करता तुमचे विरोधक स्वतःहून तुमच्या पायाशी नतमस्तक होतील किंवा काळाच्या पडद्याआड जातील. हा चमत्कार तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे कायमचे दूर करणारा ठरेल. कर्क राशीच्या जातकांनो, पाचवा आणि सर्वात रहस्यमयी चमत्कार म्हणजे दैवी साक्षात्कार आणि सुरक्षितता. गुरुजींच्या मते 31 डिसेंबरच्या मध्यरात्री तुम्हाला प्रत्यक्ष ईश्वरी शक्तीचा स्पर्श किंवा एखादा असा संकेत मिळेल जो तुम्हाला भविष्यातील जगाच्या संकटांची आगाऊ सूचना देईल. जेव्हा साऱ्या जगात भीतीचे आणि विनाशाचे सावट असेल तेव्हा तुमच्या घराभोवती एक अदृश्य संरक्षणाचे कवच निर्माण होईल. हा चमत्कार तुम्हाला हे पटवून देईल की तुम्ही एकटे नाही आहात. हे 5 चमत्कार तुमच्या आयुष्याला अशा उंचीवर नेऊन ठेवतील जिथे सामान्य माणूस पोहोचण्याचा विचारही करू शकत नाही. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी अत्यंत गंभीर स्वरात इशारा दिला आहे की 20च्या शेवटच्या 72 तासांत होणारा हा मोठा भूकंप केवळ भूगर्भातील हालचाल नसेल, तर तो तुमच्या जीवनातील स्थैर्याला बसलेला एक भीषण धक्का असेल.
गुरुजींच्या मते ग्रहांची मोठी उलथापालथ होत असताना जमिनीला पडणारे तडे हे तुमच्या आयुष्यातील साचलेल्या पापांचे आणि कर्मांचे परिणाम असतील. या काळात विशेषतः जुन्या इमारती, विहिरी आणि डोंगराळ भागापासून लांब राहणे तुमच्या जीवासाठी अनिवार्य आहे. निसर्गाचा हा कोप इतका अनपेक्षित असेल की सावरण्याची संधीही मिळणार नाही. गुरुजी सांगतात की भीतीचे हे साम्राज्य पसरलेले असताना ज्यांचे घर दक्षिण दिशेला आहे किंवा ज्यांच्या घरात वास्तुदोष आहे त्यांनी या 3 दिवसांत प्रचंड सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे, अन्यथा मोठ्या हानीला सामोरे जावे लागू शकते. कर्क राशीच्या जातकांनो, हा भूकंप केवळ भौतिक नसून तुमच्या कौटुंबिक शांततेचाही असू शकतो असा सस्पेन्स गुरुजींनी वर्तवला आहे. या काळरात्रीत अचानक नात्यांमध्ये वितुष्ट येणे किंवा घरातील मोठ्या व्यक्तींचे आरोग्य धोक्यात येणे हे त्या विघातक ग्रहयोगाचेच संकेत असतील. गुरुजी असा सल्ला देतात की 28 तारखेच्या दुर्गाष्टमीपासून ते 31च्या एकादशीपर्यंत तुमच्या घरातील उंबरठ्यावर सायंकाळी तिळाच्या तेलाचा दिवा लावून ठेवा, जेणेकरून त्या भूकंपाच्या लहरी तुमच्या घराचे नुकसान करू शकणार नाहीत. लक्षात ठेवा, हा इशारा केवळ भीती घालण्यासाठी नाही, तर तुम्हाला काळजाच्या ठोक्यावर सावध करण्यासाठी आहे. ग्रहांचे तांडव जेव्हा सुरू होईल तेव्हा तुमची सतर्कता आणि गुरुजींनी सांगितलेले उपाय हेच तुमचे एकमेव रक्षण कवच ठरतील. कर्क राशीच्या जातकांनो, 2026 सालातील ग्रहांचे तांडव आणि भूकंपासारख्या महाभयंकर संकटांपासून स्वतःचे व आपल्या कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी गुरुजींनी एक अत्यंत प्रभावी आणि गुप्त धार्मिक उपाय सांगितला आहे. हा उपाय म्हणजे 28 डिसेंबरच्या दुर्गाष्टमीपासून 31 डिसेंबरच्या एकादशीपर्यंत सतत प्रज्वलित राहणारा अखंड दीपविधी. गुरुजींच्या मते तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यात गाईच्या शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा अशा प्रकारे लावावा की तो 72 तास शांत होणार नाही. या दिव्याच्या प्रकाशात एक विलक्षण ऊर्जा असते जी राहू आणि शनीच्या अशुभ लहरींना तुमच्या घरात प्रवेश करण्यापासून रोखते. तसेच या काळात दररोज सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी दुर्गा सप्तशतीमधील सिद्धकुंजिका स्तोत्र किंवा किमान ओम दुन दुर्गाये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करणे तुमच्या भोवती एक अभेद्य सुरक्षा कवच निर्माण करेल. कर्क राशीच्या जातकांनो, संकटाची तीव्रता कमी करण्यासाठी गुरुजींनी जलाभिषेक आणि दानाचा एक विशेष महिमा सांगितला आहे. या वर्षाच्या शेवटच्या 3 दिवसांत भगवान शिवशंकराच्या पिंडीवर काळे तीळ मिश्रित कच्चे दूध आणि पाणी अर्पण करा, कारण चंद्र हा महादेवाच्या मस्तकावर विराजमान आहे, ज्यामुळे तुमच्या राशीवरील मानसिक आणि शारीरिक आघात टळतील. यासोबतच 31 डिसेंबरच्या एकादशीला एखाद्या गरजू व्यक्तीला काळे धान्य किंवा गरम कपड्यांचे दान केल्यास ग्रहांची मोठी उलथापालथ तुमच्यासाठी हानिकारक न ठरता लाभदायक ठरेल. गुरुजी खात्रीने सांगतात की हा धार्मिक विधी श्रद्धेने केल्यास तो मोठा भूकंप आणि नैसर्गिक आपत्ती तुमच्या उंबरठ्यावरून परत फिरतील आणि 2026चा शेवट विनाशाऐवजी चमत्काराने होईल.
कर्क राशीच्या जातकांनो, 1 जानेवारी 2027चा सूर्योदय जेव्हा होईल तेव्हा जुन्या जगाचा आणि तुमच्या जुन्या आयुष्याचा अंत झालेला असेल. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या 3 दिवसांच्या महाप्रलयातून आणि भूकंपाच्या धक्क्यातून जे जातक सुखरूप बाहेर पडतील त्यांचा जणू काही दुसरा जन्म झालेला असेल. ग्रहांच्या त्या मोठ्या उलथापालथीने तुमच्या कुंडलीतील सर्व दोष जळून खाक झालेले असतील. गुरुजी सांगतात की 2027ची पहिली पहाट तुमच्यासाठी केवळ नवीन वर्षाची सुरुवात नसेल, तर ती एका अशा कालखंडाची सुरुवात असेल जिथे तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. भीतीचे ते सावट आता ओसरलेले असेल आणि चमत्कारांच्या त्या 5 घटनांनी तुमचे आयुष्य सोन्यासारखे उजळून निघालेले असेल. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेला सस्पेन्स आता संपला असून एक अत्यंत शुभ संकेत समोर येत आहे. ज्यांनी दुर्गाष्टमीच्या काळरात्रीत संयम राखला आणि एकादशीच्या पवित्र दिवशी ईश्वरी शक्तीवर विश्वास ठेवला त्यांच्यासाठी आता संपूर्ण जग नतमस्तक होईल. ग्रहांची ती भीषण युती आता तुमच्या फायद्यासाठी राजयोगात बदललेली असेल. गुरुजींच्या मते या प्रक्रियेतून ताऊन सुलाखून निघालेला कर्क राशीचा जातक आता हिऱ्याप्रमाणे चमकणार आहे. तुमच्या शत्रूंचा नामोल्लेखही उरणार नाही आणि समाजात तुमचे नाव एका अत्यंत प्रभावशाली व्यक्तीच्या रूपात घेतले जाईल. हा बदल इतका मोठा असेल की तुम्हाला स्वतःलाही तुमच्या जुन्या कमकुवत रूपाची ओळख पटणार नाही. कर्क राशीच्या जातकांनो, लक्षात ठेवा की काळ हा कधीच थांबत नाही, पण तो संधी केवळ त्यांनाच देतो जे सावध असतात. 2026चे ते शेवटचे 3 दिवस हे तुमच्या आयुष्यातील सर्वात भयावह पण सर्वात महत्त्वाचे दिवस ठरतील. गुरुजींचा हा आशीर्वाद आहे की या संकटाच्या काळात तुमची निष्ठा आणि श्रद्धा तुम्हाला केवळ वाचवणार नाही, तर तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद देईल. भविष्यातील जगाचे नेतृत्व करण्यासाठी सज्ज व्हा, कारण या महापरिवर्तनाने तुम्हाला आता एक अजेय योद्धा बनवले आहे. गुरुजींनी सांगितलेले हे शब्द तुमच्या हृदयावर कोरून ठेवा, कारण हेच शब्द तुमच्या यशाचा पाया ठरतील. कुंभराशीच्या जातकांनो, येत्या 72 तासांतील ही भविष्यवाणी तुमच्या डोळ्यांतील अंजन घालणारे ठरेल. व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमचा एक सकारात्मक कमेंट या संकटाच्या काळात तुम्हाला मानसिक बळ देऊ शकतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण भविष्यातील तुमच्या राशीचे असेच सखोल आणि सत्य उलगडे आम्ही नियमितपणे घेऊन येणार आहोत. श्री स्वामी समर्थ.